Hello everyone, welcome back to one more new vlog. गावातल्या स्पेशल व्लॉगमध्ये. लास्ट व्लॉग तुम्ही शेगावचा बघितला असेल. गावात आले की मस्त मस्त व्लॉग बनतात, सर्वजण असतात त्यामुळे. गावाला येऊन 3-4 दिवस झाले. आम्ही आत्याकडे होतो, तिकडे काही व्लॉग बनवलाच नाही, कारण की दादासोबत नाही होता म्हणून. आणि आज आम्ही सगळे चाललो आहे कुलदेवीच्या दर्शनाला. आम्ही चौघं आणि मामा येते सोबत आमच्या. कुलदेवीच्या दर्शनाला जाणार आहोत. त्यानंतर कुठे कुठे जाणार आहोत समजेलच. सो चलो आमच्यासोबत. सो सगळे रेडी झालेत, आता निघालो आहे आम्ही. मामा येत आहेत, दादा पण रेडी आहे, पप्पा पण रेडी, मम्मी, श्रवण नाही येते. श्रवणची शाळेचा पहिलाच दिवस आहे आज. आणि मी पण रेडी. सो चलो.
डिक्की उघड जा मामा.
बॅग, सामान बॅगेत आहे. बॅगेत घ्यायला लागते की पन्नी सामान? पन्नी काढली होती मग यांना. एक लोकेशन डन, सेकंड लोकेशन. आता आम्ही आमच्या गावाला जातोय. आज मंगळवार आहे, त्यामुळे आधी कुलदेवीची ओटी भरली, आता गावातल्या देवीची ओटी भरणार आहोत. हे सगळे या महाराजांच्या कृपेने आम्हाला जावं लागतंय.
सो आमचं मूळ गाव हेच आहे, काटंबा. जाती जाती आता आहे, पण मूळ गाव काटंबा आहे. सगळ्या रडके इथंच आहेत. बॅग कायले घेऊ, पन्ना काढून घेऊ ना डायरेक्ट.
चावी.
मोठी बॅग तिथे हे पकड रे डोक्यात.
नारळ फुटी अजून काय?
चलो.
मोकळं मैदान आहे.
2 वर्षांनी आली मी माझ्याच गावातल्या मंदिरात देवीच्या.
खोटी बोलतो.
अरे, मागच्या वर्षी आलीच नव्हती, तिघच तर आली होती. आमच्या इथे यात्रा खूप मोठी असते नवरात्रीमध्ये, पण यात्रा एप्रिलमध्ये असते, हनुमान जयंतीला, मार्च किंवा एप्रिलमध्ये, पौर्णिमेला. पूर्ण एक व्हिडिओ बनवली आहे मी मंदिरावर. मम्मी काय करून गेली डायरेक्ट?
पाणी प्यायला गेली तिथे. तिथे पाणी आहे माऊलीचं.
चप्पल जोडे इथे काढावे, पण आम्ही समोरून काढू. पाणी पेलो आम्ही कधी. हा, पाणी आहे इथं पाहिजे असेल तर. आज मंगळवार आहे, त्यामुळे देवीला मस्त साडी घातली, पूजा वगैरे झाली आहे मस्त. खूप लोक येतात मंगळवारी आणि शनिवारला, देवीचा दिवसच तो आहे. त्या मंदिरात 1 का 1.5 वर्षा पहिले चोरी झाली होती. दानपेटी एवढी जोरजोरात ठोकली होती ना, आम्ही या कॅमेरामध्ये बघितलं होतं. इथून सर्व दिसतं बरोबर, त्यामुळे बघ कसं तुटफूट झालं आहे सगळं. आता मे बी नवीन दानपेटी बसवलं, एक वर्ष झालं मला त्या गोष्टीला. आम्ही व्हिडिओजमध्ये बघितलं तर रात्रीचा इतका डेंजर आवाज येत होता. एक तर तसाच तर मंदिरमध्ये आवाज घुमतो. आमची हिरा माता, गावदेवी. ते मंदिर खूप म्हणजे खूप जुनं आहे. इकडचे दरवाजे बघा किती लहान आहेत, एकदमच छोटे छोटेसे, एकदमच छोटे छोटेसे. म्हणजे हे मंदिर कोणालाच माहीत नाही किती वर्ष जुनं आहे म्हणून. हां, पप्पाला माहीत. पप्पा पैसे दिले? माझ्या आप्पांच्या आप्पांना पण माहीत नाही की हे मंदिर किती जुनं आहे म्हणून. फक्त एक बाहेर झाड आहे, ते खूप जुनं आहे, 200 वर्ष जुनं आहे मे बी. ते मी दाखवेल आता बाहेर गेले की.
<laughs> सगळे येऊन गेले सकाळी, आता 11 वाजले, 11 वाजले. पप्पा म्हणे आज मंदिरावर खूप जण भेटतील म्हणे, मंगळवार आहे तर. चालू कर. हे झाड आहे ना 200 वर्ष जुनं आहे, 200 वर्ष, 200 पेक्षा पण जास्त कदाचित. इकडून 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 इकडून.
हे कुठं आलं साक्षी?
<laughs>
अरे.
आणि हे मंदिर लहान आहे आणि मोठं मंदिर तिकडे कुठंतरी आहे. म्हणजे तसं ते मंदिर लहान आहे पण देवी ती मोठी मानल्या जाते, आणि हे मंदिर मोठं आहे पण देवी लहान ही मानल्या जाते. दोघी बहिणी असं म्हणतात. यात्रा जेव्हा असते पहिले तिकडे जाते, तिकडून मग तिकडे येते. चल. नमः पार्वती पते हर हर महादेव.
पती पते हर महादेव.
सो मस्त कुलदेवीचं पण दर्शन झालं आहे, गावातल्या देवींचं पण दर्शन झालं, शेगावला पण दर्शन झालं आहे. हे सर्व दादामुळे आम्हाला करावं लागलं, त्याची इच्छा होती म्हणून. तसंही कुलदेवीला पण 2 वर्ष झाले गेलो नव्हतो. लास्ट टाईम मी व्हिडिओ बनवला होता तेव्हापासून. आणि देवीच्या दर्शन गावात पण मी नाही हल्ली जास्त आले तरी एकच दिवस सकाळी ते संध्याकाळी जाते असं होतं. 2 वर्षापासून आली गावात, पण मी आता आपण माझ्या घरी जाणार आहोत, आत्यांना पण भेटणार आहोत, आत्याच्या घरी माझ्या घरी भेट घेऊया, आप्पाला भेटायचं आहे. आणि मग रिटर्न लगेच परत जाऊ मामाच्या घरी, कारण की मामाला नंतर काम आहे, सो आम्हाला लवकर जायचं आहे. हे सगळे माझ्या तोंडाकडे बघतायत. चलो.
देवही झाला.
सो मामाने क्रॉक्स घातलेत आणि आम्ही क्रॉक्सवर चर्चा करतोय.
हा, श्रवणची आहे.
त्यावर आम्ही एक डायलॉग मारला, चप्पल आणि शूजचं काम करते ते क्रॉक्स. मामा बोलता मस्त AC सारखी हवा लागते, कारण की शूज असे पॅक असतात ना, सँडल घातली तर जास्तच हवा लागते. सो क्रॉक्स बरे आहेत. आम्ही पण विचार करतोय घेण्याचा, दादा घेणार आहे पहिले, मी तर नाही. आमची एक टॉपिक निघाला की त्यावर चर्चा चालू राहते. तर क्रॉक्सचा टॉपिक निघाला तर क्रॉक्सवरच चर्चा चालू आहे.
आहे ना काही बॅग घ्यायला काढून.
ते मग तिथं काढू ना घरापाशी, घर किती दूर आहे तर.
आहे ना तेवढा गड्डा समोर त्याला कोणीच नाही हात लावत. तिथे एंट्री लागते मग. आपले कार्यकर्ते पाहिजे ना, पाहिजे ना काही.
बॅग काढली, बॅग काढली मामा, डिक्की खोल.
बॅग नाही काढली.
राम राम.
राम राम, मस्त.
काय म्हणते तब्येत?
सो आम्ही आलोय आमच्या घरी आता. आप्पाची भेट घेतली. तर कोणी नसतं लगभग, फक्त आप्पाच असतं ते घर असं. आधी आमचं घर इकडे होतं जुनं मातीचं, जे की आता पूर्ण पडलं, काहीच नाही, सपाट जागा, फक्त झाडं वगैरे. आता आम्ही चाललो आत्याकडे. आत्याचं घर मागंच आहे. जसं मी सांगते की आमच्या घर जवळच आहे, समोर आमचं आणि मागे आत्याचं. इथे कोणी नाही. सो आता आत्याकडे जाऊया, भेट देऊया आणि लगेच निघायचं सुद्धा आहे आम्हाला. काहीतरी आप्पासाठी आणि आत्यासाठी फराळ दिवाळीचं. सो हे आहे आत्याचं घर. मी पण फर्स्ट टाइमच बघते आज. म्हणजे बघितलं होतं, पण ते बांधकाम झालेलं बघितलं होतं, छपाई वगैरे बाकी होती, टाईल्स वगैरे, ते सगळं आज बघते मी. आणि हे आमचं घर, हे जे दिसतंय, आणि हे आत्याचं घर. चलो. हॉल, दोन बेडरूम आणि किचन. जस्ट गावात आलो आणि लगेच राशन कार्डचं काम होतं, ते करायला आलो, KYC.
एवढं माहिती आहे, मग काय झालं? एवढे 500 काढला. बरोबर सारं खाली आहे, ते आलं. ते नाव काय?
बस. आता.
बस, 0 सेकंड झाले फक्त.
आले, आले, झालं काम.
ज्याने वातावरण
अरे, एक गाणं संपत तो हात का माहिती?
हो, 10 मिनिटात, मगाशी 10 मिनिटात आलो आपण. नको मला चहा खाली, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तुझा PA बनून जाईल.
या एका गाण्यानं हा फेमस झाला.
फील होणार प्राऊड.
गायक.
आणि मी कमेंट करून जाईल. कष्ट माझ्या पैशाने घेणार मी.
अंबानीच्या घरी गेलता.
सर, आम्ही आत्याच्या घरी गेलो होतो. काटा कुलदेवीचं दर्शन केलं, गावदेवीचं दर्शन केलं. त्यानंतर आमच्या घरी आणि आत्याच्या घरी गेलो होतो. खूप घाईघाई झालं होतं, कारण की लवकर यायचं होतं, टिनूला घ्यायला जायचं होतं, म्हणून फटाफट जेवलो आम्ही घाईत आणि तसंच निघालो, काही शूटच नाही केलं. आल्यानंतर डायरेक्ट झोपलो. माझं एक दोन कामं बाकी होते, ते कंप्लीट केले. अँड आता शॉपिंगला जाणार होतो, बट खूप थकल्यासारखं वाटतं, म्हणून बोलले आता राहू दे, सकाळी जाऊया आपण. आता अशी गोल गोल टकली टकली दिसते, टिनूने केलं हेअरस्टाईल. उद्या काय काय करणार आहोत, काय शॉपिंग करणार आहोत, कशाची शॉपिंग करणार आहोत आणि कोणासाठी शॉपिंग करणार आहोत, समजेलच लगेच तुम्हाला याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये. So stay tuned.